पिंपरी चिंचवड आणि आळंदीमधील नवनिर्वाचित नगरसेवकांनी शिवनेरी गडावर जाऊन शपथविधीचा कार्यक्रम पार पाडला. यावेळी आमदार महेश लांडगे यांच्या 33 नवनिर्वाचित नगरसेवकांनी आणि आळंदी नगरपरिषदेच्या नगरसेवकांनी शिवनेरी गडावर निष्ठा आणि प्रामाणिक कारभाराची शपथ घेतली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भोसरी मतदारसंघाची जबाबदारी आमदार महेश लांडगे यांच्यावर सोपवली होती. ती चांगल्या रीतीने पार पडल्यामुळे महेश लांडगेंनी 33 नगरसेवक निवडून भोसरी मतदारसंघातून निवडून आले. घवघवीत यश मिळाल्याबद्दल मुख्यमंत्र्यांनी देखील आमदारांची पाठ थोपटली. आमदार महेश लांडगे यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांचे जन्मस्थळ शिवनेरी गडावरील शिवाई मातेच्या मंदिरात अभिषेक केला. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासमोर ज्येष्ठ पदाधिकारी विजय फुगे यांनी आळंदी नगरपरिषद आणि पिंपरी चिंचवड महापालिकेतील नवनिर्वाचित भाजप नगरसेवकांना एकनिष्ठता आणि प्रामाणिक कारभाराची शपथ दिली. आमदार महेश लांडगे यांनी आमदार आदर्श ग्राम योजनेअंतर्गत ऐतिहासिक कुसूरगाव दत्तक घेतले आहे. शुक्रवारी या गावात केलेल्या विविध विकासकामांची पाहणी करण्यात आली.
ज्या राजमाता जिजाऊंनी पाहिलं, ज्यांच्यामुळे स्वप्न साक्षात उतरलं, ते आदरणीय छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्मानं पावन झालेली ही शिवभूमी, या शिवभूमीमध्ये आज शिवाई मातेच्या मंदिरामध्ये आम्ही आमच्या पिंपरी चिंचवड महापालिका आणि आळंदी नगरपालिका या नगरसेवकांना घेऊन एक शपथ आम्ही सर्वांनी घेतलेली आहे. जे स्वप्न पाहण्यासाठी आदरणीय राजमाता जिजाऊंनी आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी या मातेचा आशीर्वाद घेतला, त्याच मातेचा आशीर्वाद घेऊन आम्ही सर्व लोकप्रतिनिधी आपापल्या पदाशी प्रामाणिक राहून, लोकांच्या समस्येशी प्रामाणिक राहून त्यांच्यावर मार्ग काढण्यासाठी कटिबद्ध होण्यासाठी आम्ही शपथविधी या ठिकाणी घेतलेला आहे. आणि तसं आमच्या पिंपरी चिंचवड महापालिका आणि आळंदीमध्ये सगळे नव्याने निवडून आलेले नगरसेवक आहेत, काही काही तर प्रथमतःच नगरसेवक झालेले आहेत. आणि या सगळ्यांना एक राष्ट्रभावना, एक आपल्या देशाबद्दलचं प्रेम असावं, ते अर्थात त्या सगळ्यांमध्ये आहेच, पण एक त्याला अधिष्ठान असावं म्हणूनही आम्ही शपथविधी या ठिकाणी घेतलेला आहे. सगळं काम करताना प्रामाणिकपणा, लोकांची विश्वासार्हता, लोकांनी आपल्यावर ठेवलेला जो विश्वास आहे, आपल्याला दिलेला आशीर्वाद आहे, त्याला कुठल्याही प्रकारचा तडा न जाता प्रामाणिकपणे त्यांची अखंडपणे जनसेवक म्हणून सेवा करण्याचं व्रत आम्ही आज या ठिकाणी घेतलेलं आहे.
लोकांनी
त्यामध्ये त्यांनी 25 वर्षात जे आमच्या अगोदरच्या सत्तेत असलेल्या पक्षांनी केलं नाही ते आम्ही या 5 वर्षात करून दाखवू. हे आम्ही मनोमन स्वतःला त्या कामाच्या माध्यमातून एक खुणगाठ करून घेतलेली आहे.
आमदार महेशदादा लांडगे यांच्या नेतृत्वाखाली भोसरी विधानसभेमध्ये जो प्रचंड विजय मिळाला त्या विजयाच्या प्रित्यर्थ आज सर्व नगरसेवक एकत्र बोलून आज सर्वांना सामाजिक बांधिलकीची, प्रामाणिकतेची आणि आपापल्या आपल्या पदाशी प्रामाणिक राहण्याची शपथ देण्यात आली. ही शपथ आता सर्वांनी घेतलेली आहे आणि इथून पुढं जी वाटचाल राहील प्रत्येकाची ती त्या शपथेप्रमाणे आणि त्या प्रामाणिकतेला अनुसरून राहील. 25 वर्षापूर्वी 25 वर्ष ज्या पक्षाने इथे सत्ता भोगली त्या सत्तेला कंटाळून 2014 साली जे भाजपची सत्ता महाराष्ट्रात आणि देशात आली त्या सत्तेला अनुसरून जनतेने जो विश्वास आज भारतीय जनता पक्षावरती पिंपरी चिंचवड शहरात दाखवलेला आहे त्या विश्वासाला पात्र राहून येथून पुढील काळामध्ये आदरणीय दादांच्या नेतृत्वाखाली सर्व नगरसेवक प्रामाणिकपणे आपलं काम करतील एवढं या निमित्तानं या ठिकाणी सांगतो.
Nation first, party next आणि सेल्फ लास्ट असा जो त्यांचा प्रोटोकॉल आहे तो आम्ही त्याचे जे व्हॅल्यूज आहेत पक्षाचे ते आम्ही स्वतःमध्ये इन्बाईब केलेले आहेत आणि समाजसेवेचा जो ध्यास आम्ही इथे घेतलेला आहे. आज सगळ्यांनी ओथ घेतली आहे. इथे आता शिवाजी महाराजांची जी जन्मभूमी आहे तिथे आम्ही शपथ घेतली आहे की जनसेवेचा हा एकमेव ध्यास आहे आमचा आणि विकासाचा असा आमचा एक हे आहे गेले पुढच्या 5 वर्षामध्ये आम्ही डेव्हलप पिंपरी चिंचवड महानगरपालिकाच्या ओव्हरऑल डेव्हलपमेंटसाठी आम्ही आमचे प्रयत्न राहतील. त्यांच्या ज्या अडचणी असतील, जे काही त्यांच्या प्रॉब्लेम्स असतील ते आम्ही 110% सॉल्व्ह करायचा प्रयत्न करू आणि जे आमच्या सोसायटीचे ओव्हरऑल डेव्हलपमेंट आहे त्या दिशेनेच आमची वाटचाल राहणार आहे. आम्ही सगळे सर्व निवडून आलेल्या नगरसेवकांची.
जनतेच्या लोकमतातून निवडून दिलेले, त्यांना आम्हाला मार्गदर्शन गिरीशजी बापट साहेब, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि आमचे महेशदादा लांडगे यांनी आम्हाला वारंवार सहकार्य केलेलं आहे आणि आम्ही आळंदीचा विकास हे लोकमतातून निवडून दिलेलं जनतेने दिलेला आहे, तर आम्ही त्या जनतेला न कुठं तडा जाता विकास करण्याचा निश्चित प्रयत्न करू. पाण्याचा प्रश्न आहे ते आम्ही गिरीशजी बापट साहेबाकडे पाठपुरावा करणार आहोत. आम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी आमचे महेशदादा लांडगे आहेत आणि आमचे सगळे नगरसेवक व आळंदी ग्रामस्थ सगळे मिळून आम्ही नगरसेवक मिळून आम्ही पाण्याचा प्रश्न लवकरात लवकर सोडवायचा प्रयत्न करू.